नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वडगाव पेठ जात आहे. लोकल आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली 3737 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लाल आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती इंदापूर जात आहे. लाल आवक आलेली 215 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे. लाल आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे. लाल आवक आलेली 11,028 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर वंतूर जात आहे. चिंचवड आवक आलेली 9854 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा आवक आलेली 210 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 13,793 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली 4557 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली 287 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली 4655 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.